जगात आपलं कौतुक करणारे खूप लोक मिळतात, पण सतत त्यांची वाट पाहणं म्हणजे आपल्या आत्मविकासावर बंदी घालणं होय. जगात आपलं कौतुक करणारे, आपल्याला प्रोत्साहन देणारे अनेक लोक असू शकतात, पण त्यांच्या सततच्या अपेक्षेत राहणं ही एक मानसिक अडचण ठरू शकते. मानसशास्त्र सांगतं की बाह्य मान्यता मिळणं ही गरज आहे, पण ती सतत हवी असणं म्हणजे आपण स्वतःवरच अविश्वास दाखवत आहोत. जेव्हा आपण सतत इतरांच्या कौतुकाची वाट पाहतो, तेव्हा आपण स्वतःच्या प्रयत्नांची किंमत इतरांच्या प्रतिक्रियांवर अवलंबून ठेवतो. यामुळे आत्ममूल्याची भावना कमी होते आणि आपली प्रगती दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून राहते. आत्मविकास म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणं, चुका स्वीकारून पुढे जाणं आणि स्वतःलाच प्रोत्साहन देत राहणं. आपल्याला मिळणारं कौतुक ही एक बोनससारखी गोष्ट आहे, ती प्रत्येक वेळी आवश्यक नाही. म्हणूनच स्वतःच्या विकासासाठी स्वतःलाच प्रेरणा द्या आणि बाह्य कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. यामुळे तुम्ही अधिक सक्षम, भावनिकदृष्ट्या मजबूत आणि स्वावलंबी बनू शकता. धन्यवाद.